अफगाणातून आयात केलेल्या चरस या अंमली पदार्थाची ठाण्यात तस्करी करणाऱ्या अभय पागधरे या मच्छीमारास ठाणे गुन्हे अन्वेषण विभागाच्या वागळे इस्टेट युनिट 5च्या पथकानं अटक केल्याची माहिती पोलीस उपायुक्त शिवराज पाटील यांनी दिली आहे. त्यांच्याकडून मोबाईलसह रोकड आणि 80,72,000चा 8 किलो 82 ग्रॅम वजनाचं चरस हस्तगत करण्यात आलं आहे. ठाण्यातील माजिवडा जंक्शन इथे एक व्यक्ती चरस या अंमली पदार्थाच्या तस्करीसाठी येणार असल्याची माहिती युनिट 5चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विकास घोडके यांना मिळाली होती. त्याच माहितीच्या आधारे सहाय्यक पोलीस आयुक्त निलेश सोनावणे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक घोडके, सहाय्यक पोलीस निरीक्षक पल्लवी ढगे पाटील, भूषण शिंदे, उपनिरीक्षक सुनील अहिरे, हवालदार अजय साबळे, सुशांत पालांडे, माधव वाकचौरे आणि उत्तम शेळके इत्यादींच्या पथकानं 24 जानेवारी 2024 रोजी सायंकाळी 7:15 वाजण्याच्या सुमारास माजिवडा येथील I love Majiwada junction या ठिकाणी एका मोटारसायकलीवरून चरस विक्रीसाठी आलेल्या अभय याला सापळा रचून ताब्यात घेतलंय. त्याच्याकडून 8 किलो 82 ग्रॅम चरससह 81,43,340 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. त्याच्याविरुद्ध कापूरबावडी पोलीस ठाण्यात NDPS act प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पल्लवी ढगे पाटील करत आहेत.